जवळपास एक जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि यावर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या वीकमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक सूचना की राज्यामध्ये काय झालं आता म्हणजे दोन हजार तेवीस आता संपत यायला आहे आणि दोन हजार चोवीस लागत असताना राज्यामध्ये काय झालं की जवळपास म्हणजे आता
तीन जानेवारी दोन हजार चोवीस पासून म्हणजे नवीन वर्ष सुरू व्हायलंय, त्या नवीन वर्षाला पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तीन जानेवारी ते जवळपास सहा सात जानेवारीपर्यंत राज्यामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा.
त्यानंतर राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामधून खास करून अंदाज हा विदर्भ आणि मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी देत आहे. तरी उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी म्हणजे ज्यांचे कांदे आहेत ते तुम्ही काय करायचं, कांदे समजा काढणी चालू आहे तर कांदे काढणी म्हणजे जवळपास दोन जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे आणखीन तोपर्यंत काढून घ्या आणि तोपर्यंत झाकून ठेवा, कारण की तीन तारखेनंतर तसं तर दोन तारखेलाच वातावरण चेंज होणार आहे, दोन दोन जानेवारी दोन हजार चोवीसलाच वातावरण चेंज होणार आहे आणि तीन तारखेपासून बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.